भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं. युद्धामध्ये भारताने पाकिस्तानला चांगला धडा शिकवला आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एक जबरदस्त आणि मोठा म्हणून देशाला लाभला. त्यामुळे पाकिस्तानसोबतच इतर देशांनाही हादरा बसला. भारतामध्ये बनलेले अण्वस्त्र, ब्रह्मोस्त्र आणि आकाशसारखे सगळे शस्त्र भारताने बनवले आणि म्हणून त्या भारताचा पुऱ्या जगाने अनुभव घेतला की भारतामध्ये जे शस्त्र निर्मिती होते त्याला म्हणतात स्वदेशी उत्पादन. ते स्वदेशी उत्पादनाच्या माध्यमाने भारताच्या ब्रह्मोस आहे, आकाशदीप आहे, यांनी पाकिस्तान हमला करून त्याला 23 मिनिटामध्ये बेचिराख करून टाकला. तिथल्या 11 एअरबेसवर बॉम्ब हल्ले केल्याने हे पूर्ण विमानतळ नष्ट झाले. परंतु या दरम्यान तुर्की नावाचा देश आहे बाजूला, ज्याला कोरोनामध्ये आपण खूप मोठी मदत केलेली होती, करोडो रुपयाचं साहित्य पोहोचवलं होतं, डॉक्टर पाठवले होते. त्या तुर्की देशाने आपल्याशी बेमानी करून त्या पाकिस्तानला पाकिस्तानची साथ दिली. त्यामुळे आपण तुर्की देशाचा निषेध करतो आणि भारतातल्या सगळ्या व्यापाऱ्यांना, कन्फेडरेशन ऑल इंडिया ट्रेडर्स आमची कंपनी आहे पुऱ्या व्यापाऱ्यांची पुन्हा भारतामध्ये, आणि आमच्या भारताच्या व्यापारी संस्थेचे अध्यक्ष VC भारतीयाजी आणि महामंत्री खासदार प्रवीण खंडेलवाल यांनी दिल्लीला परवाला एक मिटिंग घेतली पूर्ण भारताच्या 125 व्यापाऱ्यांची आणि त्यांनी तुर्की, पाकिस्तान, चीन आणि अजरबैजान या देशासोबत व्यवहार करायचा नाही, कुठल्याही चित्रपट अभिनेत्रीने तिथं जायचं नाही, शूटिंग करायची नाही, म्हणून हा ठराव संत एकनाथ देवस्थानच्या मंदिरामध्ये आम्ही पास करत आहोत. ही आमची सगळी शेकडो वर्षापासून पंढरपूरला पायी जाणारी मंडळी आहे. आज संत एकनाथ देवस्थान पैठणचे प्रमुख हरिभक्तपरायण रघुनाथ बुवा पैठणकर, हरिभक्तपरायण योगेश महाराज पैठणकर वरुणामध्ये मंदिरामध्ये आले. त्यांनी दैनिक कॅलिफोर्नियामध्ये भेट दिली आणि आमच्या या देशाच्या मोठ्या व्यापारी संस्थेचं अभिनंदन केलं. आज आपण या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पाकिस्तान, चीन, अजरबैजान, तुर्की या देशाचा निषेध करतो. भारत माता की पाकिस्तान, पाकिस्तान, तुर्की, तुर्की, अजरबैजान, जोरान अजरबैजान. या सगळ्या वारकऱ्यांच्या, वारकरी म्हणजे कोण? जिथं अन्याय होत असेल त्याला वारकरी म्हटलं जातं आणि म्हणून त्या वारकऱ्यांच्या मार्फत आपण या तुर्की, अजरबैजान, पाकिस्तान आणि चीन या चीनच्या चारही देशाचा आपण या ठिकाणी निषेध करत आहोत. या ठिकाणी आमचे एक आंबावून निघणारी पायी वारकरी दिंडी शेकडो वर्षापासून प्रघात आहे, ती नागफेंद्रा झालेली आहे आणि या सभेमध्ये आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. वरुड व्यापारी संघ, CPDA आणि confederation of all India traders ही आमची कॅट नावाची पूर्ण भारतामध्ये संस्था आहे. भारतातल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी या देशाचा निषेध करून यापूर्वी कुठल्याही माणसांनी चीनचा माल, पाकिस्तानचा माल, तुर्कीचा माल वापरायचा नाही, अजरबैजानचा आपण ठराव पास केलेला आहे. या ठिकाणी माझ्यासोबत पंढरपूरच्या जे आमचा एकनाथ मठ आहे त्या ठिकाणचे आदरणीय अशोकरावजी गावंडे आलेले आहेत, वाजीराव घेरकर आहेत, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. सोबत अमोल काळे आहे आणि माझ्या शब्दांना विराम देतो. या ठिकाणी थोडंसं भजन होईल आणि मग कार्यक्रमाला.